नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो, आपल्या स्वप्नामध्ये एखादं शेत दिसणं किंवा शेत हे पिकाने भरलेलं दिसणं. जर असं शेत पिकांनी भरलेलं दिसलं तर त्याचा काय अर्थ होतो, किंवा शेत दिसणं किंवा वेगवेगळे पिकं आपल्याला दिसणं, भरगच्च पिकं असं हिरवंगार शेत जर आपल्या स्वप्नात आलं तर त्याचे कोणते संकेत असतात मित्रांनो, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला स्वप्न पडत असतात. आपण जे साधारणतः विचार करत असतो, आपल्या मनामध्ये जो विचार करत असतो, दिवसभर विचार करत असतो किंवा आपल्याकडे जे काय आपण दिवसभर बघत असतो, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. साधारणतः ऐंशी नव्वद टक्के स्वप्न हे आपल्या अशा प्रकारचे असतात आणि जे दहा टक्के स्वप्न असतात ते दहा टक्के स्वप्न हे आपल्याला लहानपणी काही गोष्टी घडलेल्या असतात किंवा ज्या काही आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतात त्या गोष्टी असतात. त्यामुळे आपल्याला स्वप्नांमुळे एक भविष्याचा एक अंदाज येतो. भविष्यकाळातील जे सिग्नल असतात किंवा भविष्यातले जे काही आपल्याला संकेत असतात ते मित्रांनो आपल्याला या स्वप्नांमधून कळत असतात. लक्षात घ्या, जसं मी सांगत असतो की स्वप्नामुळे भविष्य जरी कळत नसलं तर एक आपल्या भविष्यामध्ये काय घडू शकतं एक आपल्याला अंदाज, आपला स्वभाव, आपलं स्टेटस या गोष्टी कळत असतात मित्रांनो. त्याचप्रमाणे आजचा जो विषय आहे मित्रांनो की जर आपल्याला शेत दिसलं भरलेलं, भरगच्च असं शेत दिसलं पिकांनी भरलेलं तर काय होतं मित्रांनो, हिरवगार शेत आणि पिकं सगळीकडे शेतामध्ये आहेत मित्रांनो, असं दिसणं हे अतिशय शुभ असं संकेत आहेत. जेव्हा तुम्हाला सांगतो असं शेत आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये दिसतं मित्रांनो सगळीकडे, तर त्यावेळेस याचा अर्थ असा होतो की आपलं जीवन हे एकदम सुखी समृद्धी झालेलं आहे, होणार आहे. जे शेतकरी वर्ग असेल, शेती करणारे, त्यांना असं इतकं सूचक स्वप्न आहेत की धनधान्याने म्हणजे प्रॉपर्टी वगैरे किंवा धनप्राप्ती वगैरे ह्या गोष्टीचे योग आहे असा त्याचा अर्थ होतो, किंवा त्या वर्षी त्यांना भरघोस असं उत्पन्न येईल अशा प्रकारचा त्याचा अर्थ होतो. लक्षात घ्या. साधारणतः मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारची पिकं असतात. आता स्व स्वप्नामध्ये काय पिकं म्हटलं तर एकच येत नाही, कधी मग आपले जे समजा भाजीपाला आपल्याला स्वप्नात दिसू शकतो, फळबागा आपल्याला स्वप्नात दिसू शकतो, किंवा स्वप्नामध्ये गवत दिसू शकतं, स्वप्नामध्ये टेकड्या दिसू शकतं, रान पण दिसू शकतं. लक्षात घ्या. साधारणतः मित्रांनो की जेव्हा आपल्याला हिरवगार शेत ब दिसतं आपल्याला किंवा कणसं आलेले दिसतात आपल्याला, लक्षात घ्या, तर त्याचा अर्थ असा होतो मित्रांनो की आता लवकरच तुमची जी परिस्थिती आहे मित्रांनो ती बदलणार आहे, अलग लक्षात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला शेत जर असे छोटे छोटे रोपं दिसत असे उगवलेले, समजा टोमॅटोचे रोपं जर तुम्हाला उगवताना दिसले असते छोटे छोटे वगैरे, तर याचा अर्थ असा आहे की तुमचं आरोग्य, तुमचं जे शरीर स्वास्थ्य आहे चांगलं राहील असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर तुम्हाला कांद्याचे रोपं जर दिसले मित्रांनो, लक्षात घ्या, कांद्याची रोपं किंवा कांदे जर दिसलं, कांद्याचं शेत जर दिसलं मित्रांनो तुम्हाला स्वप्नामध्ये, तर त्याचा अर्थ थोडासा वेगळा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आपल्या ज्या लैंगिक ज्या गोष्टी असतात लक्षात घ्या, अतिशय म्हणजे आपण म्हणतो ना रंगेलपणा किंवा तुमचे वासना असतात वगैरे, ह्या जर उफाळलेल्या असतील लक्षात घ्या, तर त्यावेळेला कांद्याची रोपं किंवा कांदा आपल्याला स्वप्नात दिसत असतो, लक्षात घ्या. त्यामुळे स्वप्न हे जर तुम्हाला सांगितलं पिकाने भरलेलं हे शुभ असतं, लक्षात घ्या. नो डाऊट ते काही सगळे संकेत चांगले असतात, परंतु जे काही पिकं तुम्हाला दिसतं, जसं मी तुम्हाला टोमॅटो सांगितलं दिसलं आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं राहील. कांदा किंवा लसूण जर दिसला तर तुम्हाला मी सांगतो आपल्या ज्या वासना भावना आहे त्याच्यावर आपण कंट्रोल करायला पाहिजे, असे संकेत आपल्याला मिळत असतात. ऊस दिसला स्वप्नामध्ये, लक्षात घ्या, जर ऊस दिसला तरी तुम्हाला सांगतो की चांगली माणसं आपल्याला भेटणार किंवा चांगले नवीन मित्र मिळणार किंवा घरामध्ये कुठल्याही प्रकारचे वादविवाद वगैरे होणार नाही, अशा गोष्टी दिसतात. चिंच जर स्वप्नात दिसली मित्रांनो तर आपल्याला माहिती आहे का लालच किंवा आपण जे म्हणतो ना आप-, आपल्याला जे लोभ वगैरे या गोष्टी आपल्याला जास्त त्या हे करतात. काही ठिकाणी ते चिंचेचं स्वप्न हे अशुभही मानतात, पण बऱ्याच ठिकाणी ते शुभ स्वप्न म्हणूनच मानलं जातं. आंबा जर दिसला किंवा आमराई दिसली, हिरवेगार शेतामध्ये आमराई दिसली मित्रांनो, ही अतिशय उच्च कोटीचं आहे. तर तुम्हाला ज्ञान मिळणं किंवा एखाद्या साक्षात्कार होणं किंवा तुमची अभ्यासामध्ये प्रगती होणं, विद्यार्थ्यांना जे विद्यार्जन करतात किंवा विद्यार्थी जे अभ्यास करतात, मोठे म्हणजे स्पर्धा परीक्षा असतील किंवा कोणी जो स्टडी करणारे लोक असतील, त्यांना जर का मित्रांनो आंब्याचं स्वप्न पडलं, आंब्याची झाडं दिसले तर त्यांना यश मिळणार, ज्ञान मिळणार आणि ते उच्च कोटीचं स्वप्न मी तुम्हाला सांगितलं. आणि ज्ञानाशी त्याचा जास्त संबंध आहे. भरभराट वगैरे चांगल्या गोष्टी ह्या ऑटोमॅटिक ओघाने त्याच्यामध्ये येतात. काही झाडं आहेत ते शेतामध्ये दिसणं, जसं शेवग्याचं झाड ते सांगतात का स्वप्नात येणं चांगलं नसतं, आलं लक्षात. वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात आपल्याकडं, <clears throat> बाबळीचं झाड असतं किंवा आपल्याकडं जसं काही कॅक्टस वगैरे सुद्धा असतात, ते सांगितलं, त्याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. ते आपल्याला अडथळे अडचणी वगैरे आपल्या जीवनात जर येणार असेल तर त्यावेळेस ते आपल्याला दिसत असतं, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला सांगतो, पण एक जर तुम्ही बघितलं, एक हिरवगार जर शे हिरवगार शेत जर दिसलं आपल्याला तर हे भरभराटीचं स्वप्न आहे. आणि मगाशी तुम्हाला मी सांगितलं का शेतकऱ्यांसाठी मात्र अतिशय उपयुक्त असं स्वप्न आहे. तुम्हालाही मित्रांनो कधी जर असं हिरवगार स्वप्न दिसलं असेल, डोंगर दऱ्या दिसल्या असतील, तुम्ही डोंगर चढताना दिसत असाल, शेतामध्ये तुम्ही कणसं वगैरे तोडत असताना दिसाल किंवा पाखरं येत आहे त्या कणसांवरती बसलेले आहे किंवा शेत असं डोलतंय, भाताचं शेत आहे, भात असा डोलतोय असं, मित्रांनो धनधान्य सुख संपन्नता आरोग्य या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळतील आणि तुमचं जीवन अतिशय आनंदी बनेल असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो हा होता व्हिडिओ शेत दिसणं किंवा हिरवगार शेत दिसणं. त्याचा तुम्हालाही जर कधी असं शेत दिसल्याचा किंवा अशा प्रकारचं स्वप्न पडल्याचा अनुभव असेल तर नक्की आम्हाला कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.